नमस्कार, केस गळती व्हिडिओ सिरीजमधील हा तिसरा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण केस गळती थांबवण्याचे उपाय लक्षात घेणार आहोत. तत्प्रथम आपण test to diagnose hair fall, केस गळत आहेत तर असल्या कुठल्या टेस्ट आहेत का ज्यांना निदान होईल? तर हो, सर्वात प्रथम आपली ब्लड टेस्ट. काल आपण जे एलिमेंट्स बघितले कालच्या व्हिडिओमध्ये की यांची जर कमतरता असली तर आपल्याला हेअरफॉल जाणवतो, तर मग त्यांची परिपूर्तता करण्यासाठी कोणते एलिमेंट्स कमी आहे हे आपल्याला ब्लड टेस्ट सांगते. ठीक आहे, एक स्काल्प बायोप्सी म्हणून टेस्ट येते, आपण आपल्या स्काल्पचा एक तुकडा काढतो आणि त्याला परीक्षण करतो. ठीक आहे, तिसरी टेस्ट अशी येते की हेअर पुल टेस्ट. अँड्रोजेनिक ॲलोपेशियामध्ये क्राऊन एरियामध्ये हे असं पकडून अशी हेअर पुल टेस्ट करताना तुम्ही बघितलं असेल. जर असं करत आहे आणि वीस पंचवीस केस हातामध्ये येत आहेत तर समजायचं की हेअरफॉल होत आहे ॲक्टिव्ह. ठीक आहे, आपण केस गळती थांबवण्याचे उपाय लक्षात घेऊयात. प्रतिबंधात्मक उपाय आणि टिपा मी तुम्हाला सांगतो, तदनंतर मग आपण औषधीय उपाय लक्षात घेऊया सर्व दृष्टिकोनातून. एक साधा न्याय आहे बघा, समानो समाने वृद्धी विरुद्ध नाश. तर मला असं म्हणायचं की पाण्यात पाणी टाकत राहिलं तर गंगाळ भरून जाईल, इतकी इझी गोष्ट आहे. आपल्याला करायची आहे व्युत्क्रम चिकित्सा, अपोजिट. म्हणजे जर केमिकल लावल्यानं माझे केस गळत आहे हे मला समजलं तरी मी परत केमिकल लावत आहे, टाईट केस बांधून ठेवल्यानं माझे हेअरफॉल होत आहे तर हे मला समजलं तरी मी टाईट केस बांधून ठेवतो, not necessary. म्हणून प्रत्येकानं एक बाब लक्षात घ्यायची की माझे केस कशामुळे गळत आहे हे समजून घ्यायचं आणि त्याच्या विरुद्ध आचरण ठेवायचं. इझी. संतुलित आहार घेणे अत्यंत गरजेचे आहे. आहारामध्ये लोहाचे, प्रथिनांचे, जीवनसत्वांचे प्रमाण योग्य असावे. त्यानंतर पाणी पिणे हा एकदम सोपा न्याय आहे. किती पाणी प्यावे? ठीक आहे, पाणीच पित राहावे काय? नाही. प्रत्येकाच्या वजनाच्या पन्नास एम एल, समजा साठ किलोचा माणूस आहे असं समजून चालू, तर multiply by fifty M L, जितकं होईल तितकं पाणी, कमीत कमी तितकं पाणी आपण आपल्या पिण्यात आलं पाहिजे. ठीक आहे, स्टे हायड्रेटेड, इतका सोपी न्याय समर्थ सांगून गेलेत. ठीक आहे, दुसरी गोष्ट, आपल्याला केमिकल यूज करायचे असतीलच तर सल्फेट फ्री, पॅराबेन फ्री, सौम्य केमिकल्स, शॅम्पू ह्या गोष्टी यूज कराव्यात. ठीक आहे, स्काल्प मसाजेस ही सुद्धा गोष्ट तिथला जो लोकलाइज ब्लड फ्लो आहे तो वाढवते. आता एक प्रश्न असा येतो की मी तर खूप सारा ऑइल मसाज करतो, मग तरी माझे केस कसे काय गळतात? तर आपण काय करतो, म्हणजे जे प्रश्न विचारणारे व्यक्ती आहेत ते, की रात्री ऑइल मसाज करायचा आणि दोन दिवस केस तसेच ठेवायचे. आता ऑइल काय करते, तिथं धूळ माती येते आणि त्या साचलेल्या मातीमुळे अजून हेअरफॉलला उत्तेजन मिळते. मग तो तर उत्तेजनार्थ स्काल्प मसाज झाला ना. न्याय असा सांगतो की तुम्ही रात्री ऑइल मसाज केल्यानंतर सकाळी केस सौम्य शॅम्पूने धुवून टाकावेत. ठीक आहे, तर मुलांनो आणि मुलींनो हे झाले प्रतिबंधात्मक उपाय आणि टिपा. आता औषधीय उपाय पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.